अरे माऊ, मला येऊ पंधरा दिवस झाले बाबू. कुठे गेलेला तू? कुठे गेला? कुठे गेलेला? ए चल घटना, चल ये इकडे, इथे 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 इथे. अगो ये डुकरे, गप ना बाय माझे. कुठे गेला बाबू? कुठे गेलेला माऊ माझा? कुठे गेलेला माऊ माझा? बाय माझे, किती दिवसांनी आलाय तू आज. मी गावाला गेलेली चार दिवस. चुप. तेव्हापासून हा माऊ गावा. ए चल आंघोळीला, चल आंघोळीला. औषध पी, चल औषध पी, औषध पी, औषध औषध चल औषध. ए दादू औषध आणीला. दोन मिनिटं त्या माऊकडे बोलते, पण ही बोलून देत ते देल तर ना मला. कुठे गेलेला माझ्या माऊ एवढे दिवस? कुठे गेलेला? हा बाबा, पाणी होतो होतो पाणी पाणी होतो तुझ्यावर. थांब. खूप दिवस झाले, खूप दिवसांनी आलाय माऊ माझा. जाडूला मी शोधत होती, बोले काय झालं, कुठे गेला जाडू माझा? एवढ्या दिवसांनी जाडू आलाय. दुसरा पण असाच आहे एक माऊ, पण तो असा हात बीत नाही लावून देत, जाडा आहे पण तो असा हात नाही लावून देणार तुम्हाला, लगेच अंगावर येईल, चावेल. कुठे गेले एवढे दिवस बाबू? P P P P P. आता माझी बायती कुठे गेलेली? कुठे गेलेली एवढे दिवस माऊ माझी? कुठे गेलेली बाई? आपली माऊ कुठे गेलेली बाबू? माऊ माझा कुठे गेलेला? बघा पतला पतला झाला, परत पतला पतला झाला माऊ, पतला पतला झाला. आमच्या माऊ कुठे गेलेला? हो कुठे गेलेला आपला माऊ? माऊ पंधरा आज पंधरा वीस दिवसांनी माऊ आलाय बघा. वीस दिवसांनी माऊ आले ना आज. बाय माझे, अरे देवा, बस झालं बाबू. हा का बाय, चल. अगं थांब ना बाबू, त्याला भूक लागली ना भरपूर. P P P. ए चल चल बाहेर चल, तू चल बाहेर चल. ही आदिवासी ही ऐकणार नाही, ही ऐकत नाही जरा पण. माऊ आले की आतमध्ये. चला मला जायचं कामाला. बाय बाय टाटा. माऊ जा रे बाबा, तू बाहेर जा जा, ही सुटी ऐकणार नाही. तुझा बस, मला जाऊ दे. ये जा, ए उठ रे, इथे बस, ए उठ, जा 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 जा. काय झालं? तो खाल्ल्याशिवाय तर ऐकणारच नाही. चल चल बाहेर चल, चल तुला औषध देते, चल. ए तिकडे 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 चल, चल बाहेर चल, चल बाहेर चल. कपडे सुद्धा घालायचे राहिलेत. चल, कोण आला कोणाला खायला दिला की इथं चालू होतं बाजार. या औषध प्यायला. ए ऐ, किती शानी बघितली? एवढ्या शानं कोण असेल का? औषध बघितलं गेली ना आतमध्ये लगेच. असे ही. तुझं काय चाललं रे मिठू? कशाला ओरडतो? तिला औषध द्यायचं होता, बघितला कशी गेली आतमध्ये बघ. खिडकी उघडी आहे तिकडे, तुला काम काय उपयोग नाही.
अरे बाबा, सुटी या लवकर. बघा सुटी कुठे गेली. गेली खुर्ची खाली जाऊन बसली. चला बाय बाय, टाटा, शुभ सकाळ. पण आज किती दिवसांनी माऊ आलाय. मी विचार करत होती माऊला एकदा तरी बघू दे मला, मग जीव शांत होईल माझा. पण आज हा माऊ आला, खूप बरं वाटलं. चला बाय बाय, टाटा. सपोर्ट करा भावांनो बहिणीनो. खाली एक जीव दिसला नाही ना तरी पण एवढी हालत होते.